नमस्कार, शासन GR या यूट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी braking news म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची घडीची मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्त्याबाबत आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बात. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना 28 मार्च संध्याकाळी मिळेल मोठी आनंदाची बातमी. डे वाढीबाबत नवीन अपडेट आहे. केंद्रीय सरकारी कर्मचारी होळीची भेट अगोदरच मिळालेली आहे. केंद्र सरकारने त्याच्या महागाई भत्त्यात 50% वाढ केली आहे. 1 जानेवारी 24 पासून त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आता ते मार्च अखेर थकबाकीसह दिली जाईल. या CPI निर्देशांकाचे नवीन आकडे 28 मार्च संध्याकाळी येतील, कारण 29 मार्च हा गुड फ्रायडे आणि नंतर शनिवार रविवार आहे. कामगार ब्युरो फक्त 28 मार्च रोजी रिलीज करेल. अशा परिस्थितीत कर्मचाऱ्यांना आणखी एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. महागाई भत्त्याचा स्कोर 50%हून अधिक वाढेल, कारण 50% महागाई भत्ता असेल तो शून्यावर करण्याचा नियम करण्यात आला होता. केंद्रीय कर्मचारी महागाई भत्त्याचे गणित 2024 मध्ये बदलणार आहे. प्रत्यक्ष 1 जानेवारीपासून लागू होणारा महागाई भत्त्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. कर्मचाऱ्यांना 50% DA मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 24 पासून 50% महागाई भत्ता मिळणार आहे. नियमानुसार 50% महागाई भत्ता मिळाल्यावर तो मूळ वेतनात जोडला जाईल आणि त्याची गणना शून्यापासून सुरू होईल. मात्र सरकारने याबाबत अद्याप कोणतेही स्पष्टीकरण दिलेले नाही. याचा अर्थ महागाई भत्त्याची गणना केवळ 50%च होईल. 2016 मध्ये सातवा वेतन आयोग लागू करताना सरकारने महागाई भत्ता शून्यावर आणला होता. नियमानुसार महागाई भत्ता 50% पोहोचताच तो शून्यावर आणला जाईल आणि कर्मचाऱ्यांना भत्ता म्हणून मिळणाऱ्या पैशातून मूळ वेतनात म्हणजेच किमान वेतनात 50% जोडला जाईल. समजा एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 18,000 रुपये असेल तर त्याला 50% DA पैकी 9,000 रुपये मिळतील. पण एखादा DA 50%वर पोहोचला की तो मूळ वेतनात जोडला जाईल आणि महागाई भत्ता पुन्हा शून्यावर येईल, म्हणजे मूळ वेतन हे 27,000 रुपये केले जाईल. मात्र यासाठी सरकारला फिटमेंट फॅक्टरमध्येही बदल करावे लागतील. महागाई भत्ता शून्य का केला जातो? जेव्हा जेव्हा नवीन वेतनश्रेणी लागू केली जाते तेव्हा कर्मचाऱ्यांना मिळणारा DA मूळ वेतनात जोडला जातो. कर्मचाऱ्यांना देण्यात येणारा 100% DA मूळ पगारात जोडला जावा असे नियमात सांगले तरी तसे होत नाही, असे तज्ज्ञांचे मत आहे. आर्थिक परिस्थिती अडचणीत येते, मात्र 2016 साली असे करण्यात आले. यापूर्वी 2006 मध्ये सहावी वेतनश्रेणी लागू करण्यात आली तेव्हा पाचव्या वेतन आयोगातील डिसेंबरपर्यंत 187% महागाई भत्ता दिला जात होता. संपूर्ण DA मूळ वेतनात विलीन करण्यात आला. त्यामुळे सहावा वेतन श्रेणीचे गुणांक 1.87 होता. मग नवीन पे बँड आणि नवीन ग्रेड पे देखील तयार झाला. मात्र ते पोहोचण्यासाठी 3 वर्ष लागली होती. 2006 मध्ये सहावा वेतन आयोगादरम्यान 1 जानेवारी 6 पासून नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली होती, परंतु त्याची अधिसूचना 24 मार्च 2009 रोजी जारी करण्यात आली होती. या विलंबामुळे 29 ते 42 महिन्याचे DA थकबाकी शासनाकडे अदा करण्यात आली. 2008 ते 9, 9 ते 10, 10 ते 11 या 3 आर्थिक वर्षामध्ये 3 हप्ते नवीन वेतन श्रेणीतही तयार करण्यात आली. पाचव्या वेतन श्रेणीत 8,000 ते 13,500 मध्ये 8,000 रुपयेवर 186% DA म्हणजे 14,500 रुपये झाला. अशा प्रकारे दोन्ही जोडल्यानंतर एकूण पगारात 22,880 रुपये झाला. सहावा वेतन श्रेणी त्याची समकक्ष वेतन श्रेणी 15,600 ते 39,100 असे निश्चित करण्यात आली होती. 5,400 ग्रेड पे, सहावा वेतन आयोग श्रेणीत हा पगार 15,600 ते 5,400 रुपये अधिक 21,000 रुपये. 1 जानेवारी 9 रोजी 2,226 रुपये 16% DA जोडल्यानंतर एकूण पगार 23,226 रुपये निश्चित करण्यात आला. चौथा वेतन आयोगाची शिफारसी 1980 मध्ये, पाचवा वेतन आयोगाची 1996 मध्ये आणि 2006 मध्ये सहावा वेतन आयोगाची शिफारसी लागू करण्यात आल्या. सातवा वेतन आयोगाची शिफारसी 2016 पासून लागू करण्यात आलेल्या आहे. तज्ज्ञांच्या मते नवीन महागाई भत्ता जुलैमध्ये मोजला जाईल, कारण सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढविते. जानेवारीची मंजुरी मार्चमध्ये मिळाली. आता पुढील दुरुस्ती जुलै 24 पासून लागू होणार आहे. अशा परिस्थितीत महागाई भत्ता केवळ विलीन केला जाईल आणि तो शून्यातून मोजला जाईल. याचा अर्थ AICPI निर्देशांक जानेवारी ते जून 24 पर्यंत ठरवेल की महागाई भत्ता 4% वाढवण्याची अपेक्षा आहे. ही परिस्थिती स्पष्ट होताच कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनात किमान 50% महागाई भत्ता जोडला जाईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.